नमस्कार, माझ्या Jyoti Gosavi नावाच्या या चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि खूप दिवसांनी आता आपण मार्गशीर्षातील शनिवार आहे, आजचा तारीख आहे एकवीस बारा दोन हजार चोवीस आणि या दिवशी आपण पुन्हा एकदा शनिलीलामृत या एका नवीन ग्रंथाला सुरुवात करीत आहोत. श्री गणेशाय नमः. ओम नमो ओंकार स्वरूपा सकल विश्वरूपा साष्टांगे वंदितो कृपा ठेविजे ग्रंथी. मंगलमूर्ती गौरी सुता वरद विनायका एकदंता वक्रतुंड महाकाय सुखकर्ता सर्व कार्यांचा अधिपती. सिद्धिविनायका गजवदना देवता करीती वंदना निगमागम गायना करीती भावे. उत्पत्ती स्थिती संहार अवघे तुझे निचाले साचार तरी भक्त प्रतिपाळ महिवर गणेश रूपे विराजित. मंगल मांगल्याचा श्री गणेशा होई तव स्तवने परेशा. तुची स्फूर्ती दाता आशा पूर्वी माझी आता. नमितो माता सरस्वती सकळ विद्यांची दाती अज्ञानाचे तिमिर सरती तव कृपा बळे. पेटवी ज्ञानदीप ज्योती उजळो माझी मती तेने ग्रंथकार्य अति सुंदर पै होईल. सुहास्य प्रसन्न वदन करी वीणा झंकार प्रसन्न तोषोनी देई प्रसाद ज्ञान विद्या देवते. ब्रह्मा विष्णू महेश भगवंत परब्रह्मरूपे साक्षात मम शिरी हस्त ठेविता ग्रंथ वर्धेल. व्यासापासून ज्ञानार्णव तया मार्गी तुकया ज्ञानदेव कबीर मीरा जना नामदेव अवघे मी वंदिले. एकनाथ मालू श्रीधर महिपती दासगणू कवीश्वर सकलांच्या चरणावर आशीर्वाद मागतो. संत महंत ऋषीमुनी नाथसिद्ध योगी ज्ञानी कृपाबळे मजवाणी शुद्ध करिजे. आदिशक्ती तुळजाभवानी माहूर वनिवासिनी ग्रंथाप्रती बाळलीला समजुनी कौतुके कुरवाळीजे. सद्गुरू बाबा साई लीला समर्थांचे पायी श्री गजानना माझे आई धावे आता वेगेसी. मम माता पिता पवित्र लाभले तयांचे कृपाछत्र तेनेची बळे दिनरात्र पाहे सोहळे भक्तीचे. हा ग्रंथ गोवर्धन बालकासी निमित्त करून तूची वदिलासी जाण आपुलिया लीले तो. भारतभूमी परमपवित्र तया माझी महाराष्ट्र एकमात्र, तियेची मृत्तिका अणुमात्र मज प्रेरित करीतसे. ग्रंथ शनीश्वर लीलामृत समग्र लीलांचे सार त्यात, रसपाने तृप्ती पाण्या भक्त अतिनिगुते रचियले. शनिदेव लीला प्रचंड सकल भुवने व्याप्त उदंड, मी अणुरेणुवत पाड कैचा लागेल यथबा. शनिलीला कळण्या चित्ती लाभावी मज स्थिर वृत्ती, सद्भाव चरणावर्ती रिघो सर्व काळ. शनिनाम आळविता मुखी प्रारब्ध जोखडाची तुटेल मेखी, मग भूतमात्रांची सुखासुखी पार होईल भवयात्रा. नामाची शक्ती अपार पापी होतसे पुण्यसिंधू पार, केवळ भावभुकेला शनीश्वर मायबाप तो. ग्रंथनामामृताची खाण मज बालकासी निमित्त करून, स्वयं रचिला दयाघन आपुलिया निजलीले. हा लीलामृत सागर मसी कैसा व्हावा पार, परी कौतुक दाविले अपार कार्यसिद्धीस नेले पै. ग्रंथनिर्माणाचे धैर्य तुझे निप्रसवे प्रस्तुत कार्य, देवा न्यूना माझी ये तारावया मसी. मज ठायी ये सामर्थ्य तव प्रसादची सर्वार्थ, किंबहुना मी असमर्थ काव्योत्पत्ती करण्यास. श्री शनिलीला परम अद्भुत श्रवणी पठणी होते पुण्यप्राप्त, तेणे अहंकार क्षणात गळोनिया जातसे. नामाचा महिमा अपार षडरिपूंचा होई संहार, दर्पोक्ती गर्वोक्ती पळभर ना ठाकती पुढती पै. तुझे भजन पूजन जेथ पुण्याची प्रचिती तेथ, तो साधक सद्भक्त पथ ना सोडितसे केवी. काया वाचा मन येता तुझ शरण, मग न्यायदाता तू दयाघन भक्तासाठी धाविंदतो. जे रंजले गांजले तुझ शरण गा आले, तयांचे क्लेशादी निवाले कृपे तुझे शनिदेवा. तव भक्तीचा महिमा अगाध असे सर्वोत्तमा, तयासी काय उपमा द्यावी मी या पामरे. मी असे नेणता तू सर्वसाक्षी सर्वाभूता, मम गती खुंटता तूची धाविंदतोस. अमृते लाभते अमरत्व ते कैचेनी होईल प्राप्त, आम्हासी हे गुह्यत्व ना ठाऊके कदापि. परी भाग्य आले उदयेस शनिनाम अमृताहुनी श्रेयस, आळविण्या न लागे सायास काही एक पै.
युगे आली तैसी गेली, अमित जीवे जन्मा आली. परी जे विवेके वर्तली, तव कृपे स्वहिते निमाली. प्रबळ अहंकारे जे गर्जले, ते सर्व कृपेसी अंतरले. मग दुर्गा दुर्भाग्ये ग्रासिले अहित करोनिया. कांचन कामिनी धन, अवघे तुझेच कृपे जाण. परी चिंतने तयाचे लागून, विस्मरण तुझे घडतसे. शुभलक्षणी कांता असता घरी, परिभोगेच्छे हिंडे दारोदारी. तो कामातुर व्याभिचारी, तयाचे प्रारब्ध दुःखांकित. परभूमी परकांचन धन, धा धाते घेतो घाते घेतो हिरावून. तयाचे प्रारब्धी जाण, दुःख देतसे शनिदेव. परभूमी परकांचन, घाते घेतो हिरावून. तयाचे प्रारब्धी जाण, दुःख देतसे शनिदेव. पार्वती रमण श्री शंकर, तयाचे गण श्री शनेश्वर. गुरुवचनाचा करुनिया आदर, न्यायदान करीतसे. न्यायप्रिय श्री शनीश्वर, श्रेष्ठ कनिष्ठ वा सुरवर. सकला कारणे समान साचार, न्यायदाता असे तो. सात्विक सज्जनासी पीडा सदा, दुर्बळ छळ वा निंदा. कपट कुटिलता सदा, तयाचे प्रारब्ध दूषित. काळाचे उदरी अमित, निमाले विषयासक्त. तयाचे नामे चिरावात, लावेली का कुणी पै. जयाचे कर्म दूषित, तयाचे प्रारब्धे दुःख अनंत. आपुलेची गुणदोष साक्षात, आपणा आपण चालवीतसे. जे भाग्यवंत भक्त, उपासने निमाले जीवित. तयाचा भार भगवंत, स्वये आपण वाहतसे. तपस्वी ऋषीमुनी, तयाचे चित्त भगवंत चरणी. तया नसे देवा वाचुनी, सखा दुजा पै. सज्जन सद्विवेक सद्गुणी, नामचिंतन जाती देह ठेवूनी. युगे युगे भक्तामुखी ठेवून, तया ते उद्धरी चक्रपाणी. जे का प्रपंच परिवारी, सात्विकता विवेकाचारी. तयाचे वर्तमान श्रीहरी, स्वये आपण रक्षितसे. प्राकृत नियमी सावधान, जयाची मती स्थिर जाण. तो सात्विक सज्जन, शनिदेवा प्रिय असे. शांत शीतल वाते, परमसौख्य ये अनुभूती ते. अवघी सृष्टी त्या ते मोदे ओसंडतसे. परी हाची वात जेव्हा पिसाटू, तेव्हा वने नगरे करी सपाटू. मग दुःखावेश उरतो शेवटू, अनिर्बंध वर्तने. म्हणजे जेव्हा वारा शांत शीतळ वाहत असतो तेव्हा सर्वांना चांगला वाटतो, पण तेव्हा हाच वारा वादळ होतो आणि पिसाटून सगळं घर दार वन नगर सपाट करतो, तेव्हा मात्र मात्र शेवटी काय उरतं तर दुःख उरतं.
ऐसे नक्षत्रापरी अमित युगे युगे वर्तले भूमीत. तया कर्मानुफलित दिदले दैवे. अंती प्रारब्ध तरी काय कर्मभोगाचेच फळ होय. तयाचे संचलन शनिदेवराय करता ती न्यायत्वे. प्रबळ अहंकाराच्या खुणा बाधे जयाच्या जीवना. ते सांगणे तेथे जाणा क्रमप्राप्तची असे बा. लंकाधिपती महापराक्रमी सकल भुवन स्वामी अहंकार शमविण्या तुम्ही वंशासह मारिला. तैसेची उज्जैनीचा राया विक्रम पुण्यात्मा सात्विक परम. परी शनीस मानले नाही कनिष्ठ विषम. शनीस मानले कनिष्ठ विषम आणि अपार दुःख भोगिले तयाने. राजा हरिश्चंद्र सत्यवचनी महान सत्यत्वाच्या परीक्षे कारण तया छळोनिया दारुण पुनरपी सन्मान केला पै. पांडवासी येता साडेसाती राजपट हरपला द्युती मग धाडले वनाप्रती ऐसी तव लीला असे. कौरवासी झाली गर्वोक्ती असत्य वागले पांडवाप्रती मग सकळ मारिले पांडवा हाती युद्धा माझी ते. राया नळासी येता साडेसाती द्यूत खेळण्या झाली प्रवृत्ती. राजसत्ता हरपली सत्वर गती कांता त्यागिली वनामाजी. कैलासपती आदिनाथ चुकविण्या साडेसातीची मात लपले जाऊन या वनात तव क्रोधाबळे. गुरुसी गांजिले सव्वा प्रहर फलसेवन इच्छा झाली अनावर. मग खरबुजे घेतली दोन सत्वर तयानी. तेवी आश्चर्य ये घडून तुची माया रचिली संपूर्ण. प्रधान राजपुत्राची शिरे दोन झाली खरबुजांची ती. खुणाचा आला आळ राय उभारीला मृत्युदंड शूळ. तेव्हा तुम्हीच तत्काळ रक्षविले गुरुसी. प्रभू रामचंद्राच्या प्रारब्धात वनवास विधी लिखित. मग साडेसाती येता त्यात वनी तयासी धाडले. येणे परी साडेसातीचे कथातत्व बहुग्रंथ वर्णित. अंतिसार तयात प्रारब्ध गती भोगणे लागे. देवदानव मानव सकळ भोगती प्रारब्धाचे फळ. परिजे भाकीती तुझे चरण कमळ ते पुनरपि वैभव भोगिती. सृष्टी व्याप्त चराचर जे भोगिती कष्टापार पर ते शरण येता तव चरणावर ते कृपा पावती. जैसे ग्रीष्मे तप्त वालुका पथ चालता काहिली होई बहुत. मग पांतिक क्षणार्धात तुझा पथ शोधतसे. दुःखाचे अर्णवे तेने परी जीवनतारू भटकता जरी जो धावा करील अंतरी तयासी तारक शनिदेव. आदिव्याधी दारिद्र्य दुःख सोसून या ये अमुप सुख. येणे परी शनिदेव देख भाव तैसा वर्ततो.
म्हणजे शनिदेव जसा तुमचा भाव आहे त्याच्या चरणी तसा वर्तन करीत असतो. न्यायाचे मंदिर असे बा शनीश्वर, चरणी भाव स्थिर ठेवून विवेके वर्तावे. जो मायबाप थोर नसे भाव आपपर, जयाचा निवाला अहंकार ठेवी त्याची जवळीक. समत्व भाव ठेवी सदा विवेकाची नुलंघे मर्यादा, मग न्यायदाता सर्वदा प्रीती करी तयावरी. म्हणजे शनीचा उगाच धाक बाळगायची गरज नाही आहे. जर तुम्ही न्यायाने चांगले वागलात तर तो देखील तुमच्या ठाई ममत्व ठेवत असतो. लोहा गांजे गंज पाषाणे जिजवी झीज, परी उभयतासी निज उजळीता उजळतसे. अवधान देईजे सत्वर सारिजे अविवेकाची काजळी दूर, मग माय बाप शनीश्वर पोटी घेतसे सप्रेमे. ग्रंथ निर्माणाचा हेत शुद्धासे अत्यंत, जे का आचरतील ग्रंथाप्रत सुखे तरतील भवसिंधू. जे करतील वाचन श्रवण तयाचे शुद्ध होईल आचरण, संतोषे शनिदेव जाण प्रसाद देईल निश्चय. नाना विकार मनातील विनासायासे जातील, मग स्वानंद सुख फळ लाभेल आपणासी पै. शनी असे न्यायप्रिय न्यायाचा अधिपती होय, योगे युगे निकोप न्याय करतसे विश्वकल्याणे. शनी बहु परोपकारी अनिष्ट पंथे जीवासावरी, दंडित करोनिया सन्मार्गावरी आणतसे तै भूता. मायबापा परिचित्त सद्भक्तावरी ठेवीत, संकटी भवसागर सुखात हळुवार पार होतसे. वनी वन्नी पेटता चौदिसे आणिक वातू साह्य करतसे, वृक्षवल्ली वन्यजीव ग्रासतसे जीवे आपुलिया. दया उपसता भगवंतासी वरुण रूपे धावितो वेगेसी, जलवर्षावे वनचरासी वाचवी प्रेमे. म्हणजे वनात अग्नी लागला चारी बाजूनी चारी दिशानी, वर त्याला वारा सहाय्य करतोय, वारा मोठा हे झालाय, सगळ्या झाडांना आग लागली, तेव्हा हे वन्यजीव काय करणार, कुठे जाणार? पण भगवंताला जर दया आली तर तो लगेच पाऊस पाडतो तिथे आणि सगळ्यांचं रक्षण करतो. तेने परी शनिदेव भक्त प्रतिपाळ, भावे भाकिता धाविंदतो तत्काळ. मग चराचरा ते दुःखानळ काय जाळू शकेल. देवदानवा मानवा सकळीक शनिदेव असे तारक, अपराध्यासी ताडून नेक सन्मान करतो तयांचा. येणे परी शनिदेव परमपवित्र, सद्भक्ता मानतो सन्मित्र, रिपुभाव अणुमात्र नचांतरी ठेवतो.
जेवी अनुतापे पापिया येतो शरणागत तुझे पाया, तेवी माता होऊनिया घेसी सन्निध तयासी. जेव्हा एखाद्या पाप्याला पण पश्चाताप झाला आणि मग तो जर तुझ्या पायाशी आला तर तू त्याला आईसारखं माफ करून जवळ घेतोस. येणे परी सुमार्गदर्शक न मानिजे पीडादायक, तयाची भवसिंधू तारक कोण तुझा असे पै. ऐसा हा भक्तवत्सल परमप्रसन्न चराचर प्रतिपाळ सुखसागर भवप्रेमळ कृपाछत्र सकळा ते. विबुध हो ठेवा अंतःकरणी दिनाचा कैवारी शनी, जीवनपथ निर्विघ्न करुणी यश देईल सर्वदा. जीवाचे जैसे पूर्व संचित तैसा तो वर्तमानी वर्तत, जैसे कर्म तैसे फळ संत म्हणती ते साच असे. जीवे असावे सावधान विवेकशील सात्विक जीवन, भूतदयेचे अवधान चित्ती ठेविजे सर्वदा. येणे परी शनिदेव पुण्यराशी नुपेक्षी भक्तापाशी, फक्त शुद्ध भाव मानसी ठेविजे तयाप्रती. असो महादशा साडेसाती निसंशय तो द्रवेल चित्ती, शुभदृष्टी आपणावरती ठेवील परम संतोषे. गीता वेद पुराणे शास्त्रे हिची सांगती वचने, विवेके वर्तावे जीवने जे शनिदेवा प्रिय असे. जैसे निंबाचे बीज पेरिता आम्रफलापेक्षा व्यर्थता, कडुफळ तयासी तत्वता लागता ती गुणधर्म. गीता आणि वेदशास्त्र हेच सांगतात की काय जो तुम्ही जर लिंबाचा वेल पेराल तर आंबा कसा येणार तिथं? बोया बबुल बोया बीज बबुल का तो आम कहाँ से पाये. तर तिथं काय होणार, काट्याची बाबळच येणार आहे किंवा कडू फळच येणार आहे. त्यासाठी आंबा कसा येईल? तर तुम्ही चांगले कर्म केले तर तुम्हाला त्याचं चांगलं फळ मिळणार आहे. जैसा घाणेरीचा वेलू जरी वर्धला गंगोदके तरी, तयाचे पुष्पा माधारी सुगंध केवळ असंभव. तसा सर्पासी भरविता क्षीर विखेना लागे उतार, तय तयासी धर्मी कठोर अधिकची होतसे. साधू संताचे बोल पेराल तेची उगवेल, हा सृष्टी नियम सकळ चराचर चालतसे. म्हणजे घाणेरी म्हणून असं काटेरी वनस्पती असते शेताच्या बांधावर उगवणारी, त्याला किती अगदी गंगेचं पाणी शिंपडलं तर त्याच्या फुलाला काही सुगंध येणार नाही. सापाला जरी खीर भरवली तरी सापाचं विष काय त्यातनं कमी होणार नाही, उलट तो आणि अधि अधिकच धस्त धष्टपुष्ट होईल आणि अधिकच विष निर्माण होईल. सा साधू संतांचे बोलच असे आहेत की जे पेराल तेच ह्या सृष्टीच्या नियमामध्ये उगवणारं आहे.
येथे सांगणे उचित, अंतरी पेरावे नाम भगवंत. मग स्वानंद अंकुर जोमात जीवन बहारा येईल. सत्संग सद्विचार सत्श्रवण सद्दर्शन सत्कर्म सदप्राप्ती साधन मग सच्चिदानंद कृपा करी. विश्वाचा असे सिद्धांत जैसे वर्ताल तैसेची होईल उदित. पुराणी संत महंत त्याची सांगती सकळा ते. जैसा चेंडू फेकता भूमीसी त्याची वेगे येतो वापसी. याची सिद्धांत मानव कर्मासी लागू असे सर्वदा. म्हणजे क्रिया तशी प्रतिक्रिया. तुम्ही चेंडू जमिनीवर जेवढ्या जोरात टाकाल तेवढ्या वेगाने तो बाउन्स होतो. तसं तुमचं कर्म जसं आहे त्या वेगात ते तुमच्याकडे परत येतं. चांगलं कर्म असं चांगलं होतं, वाईट कर्म असं तर वाईट होतं. जैसे भोवऱ्यासी स्वगती नसे बळे दोर फेकू जैसे तो गती पावत असे तेने परी आपले कर्म. भगवंते जीवन दिदले देहदारी देहकर्मी प्रारब्ध साचारी. कर्मफलदाता शनिदेव कर्म फलदाता शनिदेव वर्ततो तेने परी स्मरण तयाचे धरावे. शनिदेव परम परोपकारी भाकिता धाविंदतो झडकरी. तेने उद्धरुणी भक्त संसारी स्वानंद भोगविती. आता पुढती श्रोतेजन परियसा पूजेचा महिमान काय वस्तू कैचे दान सांगेन विस्तारुणी. मग भोवऱ्याचं उदाहरण सांगितलं की भोवरा स्वतःला गती आहे का त्याला? नाही आहे. पण त्याला रश्शी बांधून असं बळाने जमिनीवर फेकला की तो स्वतःभोवती फिरत राहतो. त्याप्रमाणे परमेश्वराने तुम्हाला हा देह दिलाय, तो त्यासाठीच दिलाय की ते एक बळ आहे देवान देह मनुष्यरूप देण्याचं, की तो फिरवतो. तर तुम्ही जसं चांगल्या भावाने फिरता तर तुम्हाला चांगलं मिळतं त्याचं महिमान, असं त्यांनी सांगितलेलं आहे की शनिदेव परोपकारी आहे मोठा, तर तुम्हाला उद्धरून संसारा संसारामध्ये स्वानंद तुम्हाला मिळतो. आता त्यांनी सांगितलं पूजन कसं काय आहे ते मी सांगतो. प्रत्ययी अथवा शनिवार दिनी सूर्योदयी अथवा अस्तमनी शनिदेवाचे स्मरण करुणी वंदन तया करावे. जेवी गमन होईल मंदिरी तेवी पूजा पाठ करी यथाशक्ती शनिमूर्तीवरी तैलाभिषेक करावा. रुईपत्र पुष्पे श्रीफळ अर्पावे श्रद्धे प्रबळ. मग तो महाग्रह अर्थ अतुर्बळ प्रसन्न पावतसे. मंदिरी अथवा गृही नमस्कारे वंदन करजे पायी. मग तो जगतपती लवलाही कृपावंत होतसे. जैसी भक्ती तैसी शक्ती ही संत वचनाची अनुभूती. शनिभक्ती माझी प्रचिती येतच तयाची. शनिदेवाची तीर्थे अनेक परी शनी शिंगणापूर अद्भुत एक. तयाचे क्षेत्र महात्म्य स्वतंत्र अध्यायात निरूपले असे पै. या भूमीचे महत्व अपार पुण्य पावित्र्यासी नसे पार.
निवास करती श्री शनेश्वर सद्भक्त उद्धारा कारणे. क्षेत्रपरम अलौकिक दर्शने येती बहुलोक, करुणा भाकोनी मस्तक ठेविती चरणावरी. न्यायदाता पाहता लोचनी व्याप्त ताप जाती निवोनी, ऐसा शनिदेव चक्रपाणी भजावा परमश्रद्धे. म्हणजे शनिवारी किंवा रोजच्या दिवशी तुम्ही शनिदेवाचं दर्शन करा, त्याच्या मंदिरात जा, तुमच्याकडनं यथाशक्ती असेल तसा तैल अभिषेक करा तेलाचा, शिवाय रुईची माळ त्याला अर्पण करा, असं सांगितलं आहे. आणि मग या भूमीवरती शनिदेवाची अनेक मंदिरं आहेत, परी शनिशिंगणापूर हे एक काहीतरी वेगळंच आहे, त्याच्यावरती मी एक स्वतंत्र अध्याय केलेला आहे. तर अनेक लोक इथे येतात, दर्शन करतात, आपलं मस्तक तिथे ठेवतात आणि काय जी आपली इच्छा असेल ती सांगून जातात. न्यायदाता पाहता लोचनी व्याप ताप जाती निवोनी, ऐसा शनिदेव चक्रपाणी भजावा परमश्रद्धे. भाग्यफळा आले आमुते निजरूप पाहतो निरुते, शनिदेव पाहे कृपा दृष्टी ते आपल्या भक्तासी. येऊन या अवघे जन घ्यावे शनिदेवाचे दर्शन, तेने बहरेल जीवन तैसा वसंता माझी अमृतरू. जे नेनती अध्यात्म सत्कर्म, जे का आचरती अधर्म, या सकळासी हे धाम आत्मउद्धारा कारण. अनिवार दुःख द्या जीवा जैसे भरकटे नाव अर्णवे, त्या निश्चित पार पावे कृपा बळे शनिदेवाच्या. शनिदेव महाक्रोधी खदिरांगार, तैसेच शांतीचाही असे सागर, आपल्या कर्माचे साचार तो फळ आपणासी. सद्भक्त पावती सुख दुरितासी दावी दुःख, शेवटी सकलासी देख सन्मार्गी लावत असे. म्हणजे जे अधर्मी आहे, ज्यांनी पापाचरण केलं आहे त्यांचा पण या ठिकाणी आत्मउद्धार होतो. आणि ज्यांना अनिवार्य दुःख आहे, ज्यांची जशी काय नाव भरकटलेली आहे समुद्रामध्ये, ती नाव नौका देखील शनिदेव किनाऱ्याला लावतात. असं ते महाक्रोधी पण आहेत. खदिरांगार म्हणजे काय, तर ते लाकूड असतं खैराचं, त्याचा अग्नी मोठा प्रज्वलित दिसतो लाल भडक, तसा रागीट आहे आणि तेवढा शांतीचा सागर पण आहे. सद्भक्ताला चांगलं सुख मिळतं आणि ज्यांचं काही असेल प्रारब्ध त्यांना त्या त्यांच्या हिशोबाने दुरितांना, वाईट लोकांना दुःख पण देतात शनिदेव. येणे परी किती देवाधिक राजाधिराज वर्तले सकळीक, अवघिया माझी धाक होता शनिदेवाचा. या पंचक्रोशीचे महत्त्व अत्यंत, येथेची भगवंत ज्ञानदेव रूपे विराजित. ज्ञानेश्वरीची रचना नेवासा येत ज्ञानदेवे केली असे. पंचक्रोशी देखोनिया शनिदेवाचा अधिवास, प्रवरा अमृतवाहिनीच्या तटास ज्ञानदेवे मराठी सारस्वतास उद्धरिले असे पहा. ऐसे हे द्विज क्षेत्र सहोदर एके ठाई ज्ञानदेवतासा न्यायदेवता साचार, दुजे ठाई सारस्वताचा अलंकार नेवासा भूमीचे वैभव. संत महंत सिद्ध जाती या भूमीची असे उत्पत्ती. या पवित्र भूमीचा अधिपती शनिदेव जाणावा. म्हणजे ते पंचक्रोशीतच महत्त्व वर्णन केलंय की प्रवरा म्हणजे दुसरी गोदावरी गंगा, म्हणजे आपण सर्व नद्यांना आपल्याकडे गंगाच म्हणतो. तिच्या काठावरती नेवासाच्या ठिकाणी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी रचलेली आहे. म्हणजे एक प्रकारे सर्व सारस्वतांना, मराठीच्या सारस्वत म्हणजे जे सरस्वतीचे अभ्यासक आहेत, भक्त आहेत त्यांना, म्हणजे सर्वच आपण जे काय ज्ञान करण्याची इच्छा करतो, ज्ञान संपादन करण्याची, त्या सर्वांना ज्ञानदेवाने येथे उद्धरिलेलं आहे. तर अशी ही एका ठिकाणी न्यायदेवता आहे की जी शनिरूपाने वसलेली आहे आणि दुसऱ्या ठिकाणी पंचक्रोशीच्या ज्ञानदेवता आहे की जे ज्ञानदेवांनी सर्वांना तिथं ज्ञान दिलेलं आहे. शनिदेव नाम सुखा कारण जो आळवील भावे करून तया जीवनपथ उद्धरून नेतील शनिदेव. शनिग्रह होताची मवाळ सकळ दोषांची गुंतावळ सुटोन या अपाट अफार बळ लाभेल जीवासी. आता देई जे अवधान पुढील अध्यायी श्री शनिलीलाचे वर्णन भावे करावे श्रवण वाचन भवसागर पार करावया. नासेल भवाचे भय साडेसाती माझी मिळेल अभय तिमिरी सुखोदय होईल निश्चय तो. प्रथम अध्यायी स्तवन वंदन निरूपले संक्षेपे करुण ग्रंथविस्ताराचे भान ठेविले असे तत्वता. महाराष्ट्र भूमीचे भाग्य खास येथे शनिदेवाचा अधिवास नामे शिंगणापूर तयास म्हणती भक्तवत्सल. जेथ कर्मफलदाता शनिदेव विराजे यासम पवित्र क्षेत्र नाही दुजे. महावीरी केवळ सहजे घा धावणे अ घावणे असंभव. महिवरी केवळ सहजे घावणे असंभव. म्हणजे जिथं कर्मफळा देतात शनिदेव असं जे क्षेत्र आहे हे पवित्र, यासारखं पृथ्वीवरती दुसरं नाही. दास शिवाजी विरचित श्री शनिलीलामृत ग्रंथ उद्धरो भक्त भक्त विधिलिखित शनिदेवा प्रार्थना असे. श्री शनिदेवार्पणमस्तु. प्रथम अध्याय समाप्त. नीलांजन समाभास रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तुंड संभूतम तं नमामि शनैश्वरम.